कोपरगाव तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यामुळे मोठी दहशत निर्माण झाली आहे. गेल्या दोन तीन दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढला असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. Zunjhar News येसगाव फाटा परिसरात सोमवारी सकाळी बिबट्याने एका महिलेवर हल्ला करून तिला ठार केले. या घटनेच्या दोन तीन दिवसांपूर्वी त्याच परिसरात एका लहान मुलावरही बिबट्याने हल्ला करून ठार मारल्याची घटना घडली होती. या घटनांमुळे परिसरातील नागरिक धास्तावले आहेत. सोमवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास जनावरे बाजार तळ येथेही बिबट्याचे दर्शन झाले. बिबट्या दिसल्याने नागरिकांची एकच धांदल उडाली आणि परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे शिवसेना उबाठा शहर प्रमुख भरत मोरे यांच्यासह अनेक तरुणांनी आणि ग्रामस्थांनी वनविभागाकडे तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. बिबट्याला पकडण्यासाठी किंवा त्याला हुसकावून लावण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे, जेणेकरून नागरिकांना भयमुक्त जीवन जगता येईल. या घटनेमुळे कोपरगाव तालुक्यात बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाने तात्काळ पावले उचलावीत अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. यावेळी भरत मोरे म्हणाले की,